महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी संघटना मंत्रालय मुंबई सरकार मान्यप्राप्त संघटना जिल्हा शाखेच्या नाशिक शहर अध्यक्षपदी अख्तर अजीज शेख यांची बिनविरोध निवड झाली. अख्तर शेख यांची महाराष्ट्र राज्य लघु वेतन सरकारी कर्मचारी संघटनेच्या नाशिक शहर अध्यक्षपदी निवड झाल्याने त्यांचं अभिनंदन केलं जात आहे. राज्याध्यक्ष क्रिश चौधरी यांच्या आदेशानुसार नाशिक जिल्हाध्यक्ष प्रवीण साळी, महिला जिल्हाध्यक्ष सीताबाई मोहिते, जिल्हा उपाध्यक्ष चेतन गुंद्रे, कार्याध्यक्ष गुलबिल चितळे, जिल्हा महिला उपाध्यक्ष सरला शिरसाट, ज्येष्ठ सल्लागार सुनील तिवडे, संदीप दोंदे, कोषाध्यक्ष युवराज महाजन, सुनील रानाळकर यांच्या अध्यक्षतेखाली शहराध्यक्षपदी अख्तर शेख, शहर उपाध्यक्षपदी धनंजय उज्जैनवाला, शहर कार्याध्यक्षपदी सुरेंद्र मोहोळकर, शहर सचिव विशाल वाघ, खजिनदार सागर पगारे, शंकर करंजकर, शहर संघटकपदी इस्तक शेख, विकास ढिलोर, टिनू परिहार, भाऊसाहेब आहेर, महिला शहराध्यक्षपदी रेखा हिरे, उपाध्यक्षपदी मीना चौधरी, शिरीन शेख, शहर सचिवपदी टीना वाघिले, संघटकपदी जीनत मिर्झा, करुणा चौधरी, वनिता नेवारे, संगीता बांगरे यांची निवड करण्यात आली. नाशिक शहरात पदाधिकारी कर्मचारी संघटना बळकट करण्यासाठी या शहर नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा संघटनेतर्फे शाल, पुष्पगुच्छ आणि नियुक्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा अध्यक्ष प्रवीण साळी यांनी अधिक माहिती दिली.
महाराष्ट्र राज्य लघुवेतन सरकारी कर्मचारी संघ मंत्रालय मुंबई 32 शाखा नाशिक नवनिर्वाचित सदस्यांचे आम्ही स्वागत करतो. मी स्वतः जिल्हाध्यक्ष प्रवीण साळी, आमचे कार्याध्यक्ष गुलबीर भाऊ चितोळे, आमचे राज्याध्यक्ष श्री गिरीश भाऊ चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांच्या आदेशानुसार आम्ही नवीन पदाधिकारी नाशिक शहरला नियुक्त केलेले आहेत. त्यामध्ये शहर अध्यक्ष आहेत अख्तार शेख, उपाध्यक्ष आहेत धनंजय उज्जैनवाला आणि इतर जवळजवळ 15 लोकांना आम्ही पदे दिलेली आहे. तरी संघटनेतर्फे सर्वांचं खूप खूप स्वागत.
नाशिक महाराष्ट्र राज्य लघुवेतन सरकारी कर्मचारी संघटनेने माझ्यावर शहराध्यक्ष ही जबाबदारी सोपली आहे, तरी मी ही जबाबदारी निश्चितपणे पार पाडेल अशी मी ग्वाही देतो.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.